आती बांदर नाही, नाही, आती सुंदर सुंदर.
भाऊ बांदर आणि बिंदर म्हणू बर का, पायात नव्हती काही, नाही तर माझ्या पोरीनं तुला मोजून नसते आणल्या.
नाही बाई. बाई बाई असं मला स्टेज खाली दाबायला बसल्या आशा आहे त्या तिघी स्वप्नात सुद्धा मा नरडा दाबीत त्या.
खरंच दाबा भाऊ तुला. हा
आवा भाऊ, ही माझी मुलगी लय गुणाची.
हो वा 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 हो
हो, लय शिक्षणामध्ये एक नंबर. म्हणून म्हटलं हिच्यासाठी पैसा गेला तर जाऊ दे, घरदार विकल, पण माझ्या मुलीला शिकवेल.
बरोबर.
बरोबर आहे, तिचा तोंडुळा सांगतोच बाई शिक्षणासारखाच आहे.
भाऊ शिक्षण म्हणजे मुलगी शिकली अये फजिती झाली म्हणी, तसं नाही भाऊ, ते मुलगी शिकली काय रे पोरं प्रगती, हा ते प्रगती.
हा वाघिणीचं दूध फजेती झाली. मग काय आहे? मग बाई त्याच्या क्लासमेटचं नाव सांगू राहिलं ते प्रगती. शाळातले गोंधळ इकडे कायला काढू राहिलं भाड्या, आपण जत्रा ना आज.
मुलगी शिकली प्रगती झाली.
बाई आजकाल कलियुगात कसं झालं माहिती का?
कसं?
मापस शिकली तर प्रगती झाली, ऍडव्हान्स शिकली तर फजिती झाली.
हा दादा, माझ्या मुलींना शिकवायचं ठरवलं, हिला पाठवलं अमेरिकेला.
वा वा. अरे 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 कोण बरं?
इकडं चांदवडकडीचे आंबे ऐकले नाही का, गज गिऱ्हाईक पडलं.
ओ भाऊ, आंबे विकायला नाही दादा, अमेरिका हा देश.
मग देश सकट भाषेत बोला जाणं मग तुम्ही अमेरिका देश.
माझ्या मुलीला अमेरिकेला पाठवलं, तिथून माझी मुलगी युक्रेनला गेली.
वा वा. युक्रेनला गेली म्हणूनच तिच्यामुळे तिला लढाई सुरू झाली.
हा
धाड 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 धाड. येताना कोरोना घेऊन आली.
आवा दादा, ही माझी मुलगी एवढी शिकली, एवढी शिकली, एवढी शिकली.
हा पार बिलबिल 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 झाली.
अय बिल बिल आणि पिलपिल नाही, एल एल बी झाली माझी मुलगी.
आणि मग लवली लवली झाली.
हा, फेअर अँड लवली.
त्यामुळेच भाव वाढले.
ए एवढं लावते का मी?
अशी शिकली मुलगी, अशी शिकली, पंधरा मास्तर घेऊन महिनाभर फरार होती.
ए मूर्ख, मी काय फरार होते का रे? अरे सहल घेऊन गेले शिक्षकांची सहल.
सल घेऊन गेली ती.
हा.
मला वाटलं विद्यार्थी घरी ठेवले मास्तर घेऊनच बोकळी का काय,
अरे दादा, तिथं फक्त शिक्षकच अलाउड होते.
काऊन विद्यार्थी लेटच नव्हतं.
अरे तिथं शिक्षकांना ट्रेनिंग देतात विद्यार्थ्यांना कसं शिकवायचं म्हणून.
हा हा हा
हा
अरे येड्या, ती शाळेची हेडमास्टरीने.
काय काय बोलतो?
हा काय?
अय्यो आता माझ्या लक्षात आले, शाळेची हेड मास्तरी ना बाई.
हा
कुठे आहे तुमचं head office? Office office this is office office.
मूर्ख, नीट बोल ना पूर्ण वाक्यात.
जाऊ द्या बाई, पागल येतो.
पागल आहे.
घ्या नंबर घ्या बाई, घ्या.
द्या नंबर बाबा, सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद पस्तीस साठ दोन बोकडे एक पाट.
अठ्ठ्याण्णव नव्वद पस्तीस साठ. ए बाबा, काय अक्कल आहे का नाही? काय कळत नाही तुम्हाला, समजतं का नाही?
बावळा देव कान पडीत ती काठी माझ्या डोळ्यात घाले तर तोंडात घाल.
एवढे मोठे झाले, गुडघ्यात अक्कल आहे काय तुमच्या?
या मायचं हुकेल चंबू तू हे. अय बावळट, अरे कोणती नंबर दिला? अरे हिला कशाला नंबर दिला बापा? ही मुलगी फार आत्रा भाई, हिना सगळ्या संभाजीनगरला आग लावली, निखड नाशिकामध्ये घुसल्यात.
तू बरं मला वैजापूरून संभाजीनगरला पाहायला आला का रे?
नको बाबा, हिला नंबर नको, ही फार मुतली
ए मूर्ख.
नाही मुलगी मुलगी ते बाई बोबडी ओळी म्हणून
हा
मुत्री मुत्री मुत्री.
मुतले आलत. ही मुलगी फार आत्राबे, हिला नको नंबर. ती पाठी मागची मुलगी ना ती आसराबे, मी तिला नंबर देतो.
कोण कोण ते सुक्का बोंबील.
तुला काय करायचं, बोमीला असू नाही तर काडी असू, मी तिला नंबर देतो. तिचा आवाज बघ किती गोड आहे आता. आ करू तुझ्या जरा रुक जा,
ऐ ऐ ऐ ऐ अशी आळे पिळे नको तुझ्या सांडासून ये वय.
आ, अहो पागल झाले का तुम्ही?
आणि मग अशी अशी काय करती?
मला का संडास आली काय?
हे असं आम्हाला कोणाला काही झालं ना बाई, लगेच आम्ही डब्बे घेऊन पळतो.
अहो ते माझं लाज नाही, लाज ना.
टिर. लाज नाही, लाज न म्हणली रे.
हा, ए, अरे मूर्खा, लाज न समजत का?
मी ऐकलं आग नाही.
ए
हिला नंबर देतो मी. फुल रेंजचा, फुल टावरचा, वडाफोन.
अरे मूर्खा कशाला वाटतोय त्या पोरीला? काय कळतं नाही तुला, समजतं का नाही? काय वाटतोय तिला? आ?
मा जम्पर सोड, मा जम्पर.
ए जम्पर आहे का ते बावळटा?
मला एक सांगा, हिला नुसतं हाणायलाच ठेवेल का?
मग काय वाटतो त्या पोरीला? काय कळतं का त्याला? अक्कल नाही काय त्याला?
मी वडीत होतो का?
वाढायचंच काम आहे का?
तीच आली माय पुढं.
आ काऊन?
त्या कंपनीला जाऊन भांडा. कंपनी नाव ठेवली ते आयडिया एअरटेल वडाफोन. यो काय लावूस ताब्या.
तुला का चाटा सवय ना?
तुला यायचं लागतं.
आ
अरे खुरा काऊन तुडी द्या रे, एका जागी भरा झाला.
तू काय बैल का खुरं तोडायला का रे भाऊ?
ए बाई,
ए गावडी मी
काय भाऊ
तुम्ही आल्या भेरड्या कुदायला? आ ए रे, आकलीचा पत्ता नाही न काही नाही, बिन आकली जनावर.
कोणी आहे की नाही तुमच्या मध्ये शान?
आव ना तर.
आहे ना.
अरे तिने एका तरी एक आहे.
आणि मग आम्ही काय कमी वाटतं काय तुला?
अरे कोणाचं पोरे?
आ काऊन तिघी एककडे भेटला काय?
तुम्ही फक्त एक एक जणीन भेटा सांगतो. हा
सांगते ना भेट.
अरे
लाज आहे गेला काही?
ना भेटा म्हणतो आम्हाला एक एक जणी.
काय झालं बाई? शान शान आहे.
भाऊ तुमच्या माहितीस्तव सांगते मी, आम्ही तिघी जणी देवाच्या देवदाशा आहोत.
हा हा काय?
आम्हाला जायचे जेजुरीला, आम्ही तिघी पण चाललोय.
हा असं पण वाटत नाही आम्हाला देवदास आहे तुम्ही.
हा हा
म्हणजे तुम्ही देवाच्या देवदास आहे?
हो हो.
ए मित्रा, याला कुठे द्यायच्या फाशा?
काय
ए चंदळा, हे शिल्लकच धोंडा मला आला, फाश्या द्यायला निघाला आम्हाला.
बाई? नाही नाही, शेवट झालेला ना, चार पाच लेकरं होऊन नंतर झालं ते, मग ते शिल्लक झालं.
चांगला फाश्या देतो भाऊ. आणि एखादा सरट
लटको मंडपाला
दे पाशी
टाक मारून.
वय मोकळा.
एकदाच.
अरे बावड्या, देवाच्या
देवाच्या देवदाशा याला कळा ना.
देवाच्या देवदास कळत नाही का तुला?
आ
अरे तुला देवाच्या देवदास कळत नाही का? देवाच्या
अरे भाऊ
देवाच्या देवदाशा म्हणजे भाऊ आम्हाला देवाला सोडलेलं आहे.
तुम्हाला देवाला देव, अरे त्यांना देवाला सोडलेलं आहे.
अरे
ए, यांना देवाला सोडलेले.
हा
बाई तुम्हाला कधी कापायचं?
कधी कापायचं, कधी कापायचं आणि या कधी विडी करा सीधा भगुण्यात
कापा मला दे पंगत खाऊ दे गाव लोकायला.
पोट भरून बोट बोट चांगल्या आणून ए पंडित इकडे, या चौघींना कापायचंय.
ओ बाई, आम्हाला काही समजा नाही देवाच्या देवदास तोंड वाचा काही.
नाही.
तुम्ही काय नाही ते सांगा.
दादा आम्हाला जायचे जेजुरीला.
बाई तुम्हाला जायची जेजुरीला, चौकीत चालल्या का?
हो चौघी.
बाई तुम्ही देवाच्या मुरळ्या आहे ना,
हा चौघी चाललो.
चौकी चालल्या, चौकी जरी जाऊ नका.
हो. काऊन?
आपल्या गावामध्ये जुनी मुरळी आहे, तिला सोबत घेऊन जा.
कोणती कोणती का?
तिने का खालच्या आली ती
मला माहिती आहे ना.
तुला माहिती कुठे राहती?
हा वडा शेंड्यावर.
वडा शेंडर का का बावळट, वडा वडा शेंडर राहती का काही?
अगं ढम्मे, हिला काय माहिती आहे?
अक्कल की तिला काही पाहि ना.
काही अक्कल आहे की तिला? एखादी मला विचारते भाऊ, तर मला सर्व माहिती आहे.
हा शाने बाईला तुला माहिती कुठे राहती?
मग राजनामध्ये
बावळट राज नातराती काय
नाही राजन सारा राजन फुटून गेला इथं. हा काही अक्कल नाही भाऊ त्यांना.
बर
तुम्हाला काय विचारचं असलं का तुम्हाला विचारता, इथली सगळी खबर मला माहित राहते.
हो
हा
बरोबर आहे ना भाऊ?
कस काय रे बाई
या गावची गावदानीची
गावच्यानी म्हणतात का त्याला बावळट, त्याला न्यूज रिपोर्टर म्हणतात.
तोच बटन.
खात बैस.
तुला माहिती ती कुठे राहते?
हा पुला खाली.
कुठे राहते? तुला खाली राहते का? का ग
अय घुबड बाईजा, फुलं घाला ती म्हातारी.
पाहि ना.
कळे ना वळे चिखलाला डोळे, नुसताच मला पहा आणि पान फुल वाहा.
ए रे हा
पुला नाही, पुला संपले.
झगमगन मला बघा. काय बघा?
अगं चुकला ना तर स्वाऱ्या म्हणा.
कायचा स्वरे भाऊ? कुरडाय करायचं स्वरे का दादा?
नाही बाई ते आज करा तर मला नाही माहिती ना.
भाऊ त्याला सॉरी म्हणतात.
हे रे शानी उठली न चुलीत मुतली.
काय जमलं तुम्हाला
काय म्हणलं त्या
भाऊ? काही बी नको म्हणा जाऊ ना.
आणि मग बाई
शाणे उठले चलीत मुतली म्हणे.
मुतली मुतली काय म्हणतो भाऊ?
आणि मग
भाऊ बरं नाही म्हणला, ते वांग्या बटाट्याच्या भाजीत मुतली.
ओ बाई ओ, अरे असं नको म्हणू.
आहे बाई जाऊ द्या, लय पोट भर वांग खायले बाई मी, मला भूक लागेल होती, दोन चार चपात्या चुरून आणल्या, तिला कुठं मुतो आपण वांग्याच्या भाजीत काय मुतू नका.
लय खाल्ल्या नाही यांना गरम गरम पोळ्या. भाऊ त्या पोरींना काय माहित नाही, ती म्हातारी कुठे राहती मला माहिती आहे.
तुला माहिती कुठे राहते?
हो, डाले खाली.
अरे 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 या काय चढ ये की हाणू के की थोबड.
डाल्या खाली राहते का? का ग हा ना
हा वाडावे बोला त्या, ही म्हणती राजनाथ, ही म्हणती वडाच्या शेंडवर, ही म्हणती पुलाखाली, ही म्हणती ही म्हणती डाल्या खाली.
शाणी आली म्हणजे डाल्या खाली. पाहिला
आता डाल्या खाली राहिला. तुम्ही खरं सांगा, ती काय श्रीदेवी का?
श्रीदेवी डाल्या खाली राहते का? खरी अवघड वाटतं म्हणजे.
तुम्हाला काय अवघड वाटलं? घरी आपल्या म्हातारीने कोंबडी पाळलेली, तिचे नाव श्रीदेवी ठेवले.
बर तुझ्या कोंबडीचं नाव श्रीदेवी हा का?
हा
आपल्या म्हाताऱ्यांना कोंबडा पाळले,
बर
त्याचं नाव सलमान खान ठेवले.
हा हा
अशी बाडी राखी.
ओय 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 आप्पा, सलमान खानला कापून खाय कापून.
ओ बाई मटणाचं नाव आपल्या समोर काढायचं नाही.
काय जसं काय तू मटण खातच नाही.
ओय! अगं खातच नाही का मी मटण? याच्यानंतर नाव नाही घ्यायचं बाई.
नाही
हे रे दे ना ठेवून.
नाही भाऊ, मला मला माहित नव्हतं भाऊ तुम्ही कधी घातली
हो ना गं. कायला मटण नाव येते? काय
अरे कधी घातली रे?
काय रे?
माळ म्हणते मी माळ.
मग माळीचं नाव पहिले घ्या ना बाई.
कधी घातली म्हणलं तुम्ही माळ?
वर्ष झालं बाई.
बरं झालं रे देवा खंडेराया पावला.
हा हो सध्या काढून ठेवली हो.
भाऊ तुम्ही माळकरी झालात. कुठे तुमची माळ? काढून ठेवली हो बिनलाजा. काऊन काढली?
हे इलेक्शन चालू होतं ना, फुकट मटण भेटत होतं खायला, लय हाणलं दाबून.
हा फुकट खातो खातो फुकट.
आओ हाय का हो नाना?
कुत्र्याचं खाय ना फुकट.
ओ भाई त्या म्हातारीचं घर तुम्हाला माहिती नाही.
काय हा
तुम्ही एक काम करा, माझ्या माग हा आला तो मावशीचा वाडा, ये तिथे घरी.
आलं बी बाई, आलं तिचं घर लगे.
हा हा मग तिथं उभा राहा, मी मावशीला आवाज देतो.
काय चटकन आलं भाऊ. हा द्या.
घरी ऐकली काय मी ड्युटीला आहे बाई ती मुन्शिपाल्टी ते रोड झाडाला.
कुठं कामाला आहे ती? कुठं? बाई चांगली मोठी सर्व्हिस आहे.
काय झालं तुला काय घेणे तेवढीच?
काय नाही.
पंचायत करत सवय बाई.
नुसत्या चौकशा.
अरे आई वाकडा,
अरे कोण आहे माकडा?
ए भाऊ काय म्हणले?
काय झालं?
भाऊ भाऊ मला पहिले घरी नेऊन घाला भाऊ, संभाजीनगर मध्ये नेऊन घाला.
याला काय याला काय उरलं? का बरं काय झालं म्हणजे?
अरे बाप, या दिगवत मध्ये भूताडं निघाते का नो?
बाय अरे वाकडा मावशीचा आवाज येतो.
त्या म्हातारीचा इतका बेकार.
हा आवाजच तसा आहे बाई.
राम राम राम.
काय झालं?
हे पोरी,
बाई
म्हातारीचा आवाज आहे ना ग.
बाई मी पण किती का
म्हातारीचा आहे.
मी किती घाबरले भाऊ.
हा का?
मग माझं काळीज आहे ना, काळीज लगे पाट्याला गेलं, वापस आलं.
हा मध्ये पाट्याला घुसलं, मध्ये कुत्रं नाही भेटलं की एखादं?
हा भेटलं होतं त्याला, उपवास होता ना, ते भुकलंच नाही.
मग हा हा का? ओ आई चाल का बाहेर या, पोरी आले तुझ्याकडे, चल लवकर.
औ! जरा बाहेर थांबा भाऊ, लुगडं नेसते.
काय करते घरात? पाहिजे बावळट.
आ लुगड्याने सती, आणि आता लोक तशीच बसेल होती काय म्हातारी.
हा तसं नाही बाई, एकच लुगडं आहे, तेच धुवावा तेच वाळू घालावा, राजनाथ बसावा.
आणि लुगडा वाळू सर आ आयाव राजनाथ नाही बसावा, वाळ्याल मिरच्याच्या पोत्यात बसावा.
औ मग बाई हा दिन मावशी खसका ठसका काय आणि मग हाव का?
ए आई, अगं ठसका नाही होत आता, चांगल्या अशा बारीक गुदगुल्या होत्या. हा चल ये लवकर बाहेर.
बर आले आले
आली का?
हा.
कोणीकडून आली हो?
आले ओ my.
I, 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 म्हातारे, ए आयो, अग ग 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 ग, हे काय आई, झटका कधीपासून चालू झाला यो आयो?
काय आहे बाई? अगं इथं आले बहीण, यो झटका चालू झाला. पाय बाय बंद करू?
अगं बाई बंद कर, बंद कर, कर बंद.
आ आ आ आ आ
अवघडच झटका आहे म्हातारीचा.
हाव ना बाया.
आई आणि हे काय असं?
काय काय ग?
नाही नाही हवा हवा, नाही नाही हवा हवा
अग मी काय नवतारणी राहिले बाया.
नाही आई.
अग साठ वर्षाची झाले, ऐंशी वर्षाची झाले, कानानं चावत नाही, ऐकू येत नाही.
साटाडी म्हाताडी नाकानं
आणि तोंडानं ग?
चार दिवस झाले बाई, अशी संडासच होत नाही.
ए उलट झालं ना सगळं.
उलट झालं.
मग
बर जाऊ द्या पोरी हो, तुम्ही कुणीकडे हाल्या?
म्हशी का आम्ही?
नाही बाई, तुम्ही तर कारवडी आहे.
नीट बोल बर का आई.
आणि मग काय म्हण ग?
कुणीकडे आल्या म्हणा पुरी हो.
हा बाया कुणीकडे आल्या?
आई अगं आम्ही चौघी जणी या खंडेरायाच्या देव देवदाशा आम्हाला जायचंय बाई जेजुरी, पंढरपूर, तुळजापूर, माहूरगड देवाच्या दर्शनाला जायचंय, पण सोबत कोणी नाही.
अहो बर गाणगापूर. हा नाही
म्हटलं तुला संग घेऊ आणि जेजुरीला जाऊ.
नाही बाई, मग नाही जमत पाहिजे यंदा.
जमत नाही का बरं?
आहा मला ती नाही म्हणते बाय.
ते
हा
मला माहिती नाही कोण नाही म्हणता म्हणून.
तुला माहितीये कोण नाही म्हणत बाई?
हा तुझे पप्पा.
ए पप्पा, तू मार या कॅमेरामॅन संग गप्पा.
अगं मावशी मला माहिती.
तुला माहितीये कोण नाही म्हणत का?
मग ते ना ग तुझे काका.
कोण ग बाई? ए काका, एक म्हणती पप्पा, एक म्हणती काका, आकलीचा पत्ता नाही काही नाही.
काका नाही म्हणा ती का लहान आहे का?
हा ना.
लहानची मोठी झाली, इवाय जावाय झाली, नातू पोतुंडाच झाली, काळ तोंड झालं, आज उद्या पटकन मरण डंगरी.
हा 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 टाक मला मारून, होय तू मोकळी बोकाळायला.
बाई या डंगरीला काय डोकं लावून फायदा नाहीये.
नको लावू.
हिला कोण नाही म्हणतं माहितीये का?
कोण?
हिचा मामा.
मामा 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 अक्कल आहे का?
अक्कल एक दुखटून अशी या म्हातारीला मामा तरी का
हा
हा ये दिला.
दाखवू का तुला मा मामा पायचा तुला?
आहे तुला मामा? मी नाही बघितला तुझा मामा.
मग माया लग्नात कोणता गुरु भाऊ होता का रे?
मला नाही माहित आहे तिकडं
वय मागाईला जोडते
ए आयो, स्टेज मोडशील तू.
दुसरा बाई ती पाहिलं मग
शांत बैस ना. तिची डीपी वाढ नाही.
काय वाढन हिची डीपी वाढ
तिची वाढन का माई वाढन बाई?
काय माहिती हिची डीपी वाढन.
हिची डीपी वाढ म्हणलं भाऊ.
हा मागून ये खोजतो का?
हिच्या बाहेर कोण कोणी सिस्टम मध्ये द्या खोसून बोर्ड आपलं.
ए बोलडा आपलं जे ए मोठी माय, अगं त्याला डीपी नाही म्हणत ग, त्याला बीपी म्हणते, बीपी.
मग मला नाही म्हणताय ते.
आणि मग कायला म्हणते?
ए पुरी, आखली नाही काही नाही तुम्हाला, काही बोला ते आपलं. या म्हातारीला धाकवानाचा मला विचारा ना तुम्ही.
तुला माहिती काय?
मग म्हातारीचं सगळं माहिती मला.
कस काय बरं?
घरा शेजारी घरी आमचं.
भीतीला बी
हा, अगं त्यांचा विचार घेतल्याशिवाय ही म्हातारी संडासला तर जात नाही.
दरवाजाला दरवाजा आहे बाई. नाही त्याला बाई संग नेते चाल बॅटरी धरायला म्हणून. अगं काय बोलती बहीण काय नाही.
अगं आई तसं नव्हतं म्हणायचं मला, तू अर्थाचा अनर्थ करतीस.
आणि मग आणि तू काय म्हणती मग?
अगं त्यांचा विचार घेतल्याशिवाय दाराच्या बाहेर असा पाय तरी टाकते का तू?
हा हा बाई बरोबर आहे बाई, पाय नाही ठेवताय बरोबर.
मग मला ते म्हणायचे, ए पुरी पाय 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 तिच्याकडे पाय पटकन, कशी लाजती पाय ना.
हा मी काय लाजते, मी तर उलट मूड मध्ये आले बा.
मग
आई तुला मूड पण येतो.
अहो हा बाई, अशी मोकळी पब्लिक असली का मला लई मूड येतो बाई.
बरं बाई.
ए पुरी तो नाही का ग तो असा दांडगा एवढे मिशावाला.
हा तो कोण दांडगा मिशावाला कोण गाई?
बोक्या आहे बाई.
ए बोक्या बोक्या कशाला?
मग दानगा दोनगा तेवढे एकच आहे ना ग.
अगं बाई तिचा काका नाही, भाऊ नाही, मामा नाही, चुलता नाही, तिचा सासरा लय बेकार रे बाई. कनी आई?
हो बाई तू बी येता येता राखेल पिऊन आली का ना बाई?
अगं कोण नाही म्हणता मग?
अगं बाप नाही चुलता नाही मामा नाही भाऊ नाही, तुमच्या चौघीचे काका माझा नवरा.
मग <laughs>
नवरा म्हणल्यावर सरनाव उठून येतील बाया. हा
आई आत्ताशी का मला कळालं, म्हणजे तुला असं म्हणायचंय की अजून तुझं लग्न झालेलं नाही.
काय? हा नाही मला या गावामध्ये मोक्कर सोडेले हिंडकोणाच्या घरी म्हणून.
अगं बाई कोण नाही म्हणत मग?
अगं मोठी माय नवरा नवरा नवरा.
नवरा.
हा काय नाही बाई म्या उसना आलेली.
आई तुला नवरा बी आहे?
उसना कुठे भेटतो का तो?
हा लागतो तुला घेन या रोपातून उपटून या इकडच्या.
हा दे मला. कोणच्या? या इकडे रोपातून?
हा हा हे टोंगळ्या कांद्याचं आहे बाई इथलं.
हा का? आई हे रोप कशाचं आहे का? हा का?
हा ते तिकडचं मधल्या पट्टीत.
आणि मधल्या पट्टीतलं? हा
अगं तिकडं काही मेथी आहे, काही शेपू आहे, काही लवंगी मिरच्या आहे, काही शिमला मिरच्या आहे, तर काही ढोबळ्या मिरच्या आहे.
हा का आई?
हा काय
आणि आई ते तसं टेकडा टेकडाचं वरच्या.
ते तिकडचं टेकडाचं.
हा ते परत लाइटिंगच्या पलीकडं तिकडं
अगं बाई तिकडचं काय लय विचारती, तिकडं कुठं पाणी चढत, तो सारा मरेल लसूण पाय तिकडचा.
काऊन का नाही? हा का?
हा
आई जाऊ दे, त्यांच्याशी काय घेणं देणं नाही आपल्याला.
काय घेणं नाही.
इथं एवढे मोठे लोक जमा झाले, त्यात आमचे काका कुठे ग?
हा तो पाहिलेच नाही का?
नाही ना, इथंच आहे, इथंच आहे.
अगं इथंच आहे ना, अगं इथंच आहे ना, इथंच आहे. काका काय काष्टात घुसले का?
आणि तू तर म्हणे इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
अगं इथं आलेले म्हणलं.
इथं आलेले का?
कुठे आहे आमच्या काका?
पाहिसा तुला माझा हिरो.
हा दाखव.
यो काय बाई समोरच बसेल यो लगेच तोंडालाच हात लावला बाई म्हाताऱ्यानं.
कोणचा? तोंडाला हात लाव. बाई ते काका आहे.
आव बाई, काय झालं?
किती खोटं बोलती का रे तू तर म्हणे काका ते ते दुसरे तोंडाला हात लावून बसेल.
कोणतं ते दुसरं?
हा
अगं बाई ते गेले साली बता औंदा ये बाया.
ह्या काय आई तुझा दरवर्षी फेरबदल होतो काय?
आ काय मग बाई त्याला ते आमच्या घरचाच आहे ना, वर्षाच्या वर्षाला फेरबदल.
चांगला फेरबदल करते तू तर.
आणि मग आणि होय अहो हा
बाया मला शिकून दी. आई आई काकाला म्हणा पोरी चालल्या जेजुरीला, संगती सोबती कोणी नाही, जाऊन काकाला पटकन पुसून घे.
बर हा ए पुसून घे मग म्हातारी एवढं भरलं का ग पुसायला?
अगं मावशी एक काम कर, त्यांचे विचार घे, विचार.
काय इजार घेऊन त्यांना सीताराम मिळू देव.
जाय माहिती तिकडं.
आणि मग
अगं आई तसं नाही, काकाचा विचारपूस सल्ला घे.
विचारपूस सल्ला घे.
हा
वा रे वा चार स्टार होय माग.
हा काय?
हे रे विचारपूस सल्ला. थांब बाई, मी पदर घेते एकदा. मी पदर घेतल्याशिवाय गावाच्या बाहेर तर नाही निघत.
हा बाई एवढी दाखवत एक तू नाही ना, मग आम्हाला तिघीला चार चार आहेत.
हा आणि मग बाई मला एकूण तर एक म्हातारे. आता तुमचे लपडे मला काय माहिती, मला बोलती इकडे या सिस्टीम वाल्याकडे खुनी ती.
ए डंगरे लफडे करतो का आम्ही तिघी?
बाई कुणा खोनी ती बाई जबरी काऊन खोनी ती
आणि मग होय माग हे रे हाव असलं बाई म्हातारा असलं.
चांगली खोनी ती बाई.
हाव मी काय म्हणते, पोरी म्हणते जेजुरीला चाल जाऊ का? सांगा ना बाई. पोरी ते हुंदना नाही फुंदना नाही पाय.
काय ग आई, काय ग आई, घरून येताना काय भांडणं वगैरे झालते का?
काय हाव बाई जरा भांडणच झालते पाय.
काय म्हणी?
मला म्हणे कुस्तीच खेळून जाय म्हणे.
ए पागल डंगरे, काकाचा कुस्ती खेळायचा अवसान आहे का?
अगं औंदाच खराब झाले ग, गेल्या वर्षी लय तगडी होती.
हा बाई,
हा हाव मी तुम्हाला बोलते इकडं पा, खाली नका पाहू ना बाई, माझ्याकडे पा ना. हा येत ऐकून एवढे चार चार साऊंड द्यायच्या कानाजवळ आहे बाया, आणि ऐकून या ना का?
आव बाई.
औ जाते मी. आ जाऊ ना, टाटा. पोरा इकडे लक्ष राहू द्या आणि गार पाण्यानं आंघोळ करू नका, तुम्हाला शंभूड आवरत नाही. असे कुणीकडे फेकिते,
ए डंगरे माझ्याकडे कुठं फेकतेस ग?
तुझ्या अंगावर फेकतच नाही ना बाई मी.
नको नको तिकडे फेक.
हे रे बरं जाते मी. आणि तुमचं एकलंय गारण ऐकू राहिलं मला बरं का, जरा क्रिकेट कमी खेळत जा.
काय ग आई? ए डंगरे, काकाचा क्रिकेट खेळायचं वय आहे का?
अगं तुला काय माहितीये म्हातारा छक्कान चौकाच आणत, बॅट फुटल्यावर मी पळू पळू एक रन काढीत वाय.
आणि बॅट फुटल्यावर ग? बरं आहे बाई.
आणि मग काय
आई काका सोयपान लावून आपल्या चार पाच दिवसासाठी जायचंय.
सोय पाणी लावू?
हा हा लाव.
बरं मी सोय पाणी लावते थांब. हा अहो आपल्या पाठीमागच्या रॅकमध्ये म्या डझन भरून केळ आणून ठेवेले, ते चांगले सळडे का मग खा.
आणि चांगलं खाल्ल्यावर काय होणार आहे?
चांगलं खाल्ल्यानं कुणीकडे बी रांगोळी काढतीन ग.
आणि सडल्यावर कस खातीन ग आई?
सळड्यावर लय मजेनं खातो बाय.
कस?
असं एकसठ बासष्ट एकसठ बासष्ट सटा असं.
बरं आहे बाई.
आणि मग हा काय
चांगलं मग
आई, मी असं ऐकलं तुझ्या लग्नाचा लय थाट होता म्हणे.
लई थाट होता बाई.
हा का ग आई, तुझ्या लग्नामध्ये सगळे बाया आलते का?
हा काय आणि मग बाई सगळ्या बाया होत्या तो.
हा
हा ओ
आणि आई तू याला पुऱ्याला भारी भारी साड्या वाटल्या असन
आणि मग बाई सगळ्याला साड्या वाटल्या तर.
सगळ्याला.
हा
आणि आम्हाला पिसाचा बोळा नाही झाला डंगरीनं.
ए तुम्ही होत्या का माय लागणार होत्या बाया?
मग मग ए ए काही बोलती काही आई?
मीच नव्हती. नाही होते होते मी होते. अहो
आणि तू लग्नामधले छान छान नाव घेतले असतील खरंच?
लय भारी भारी नावं घेतली. हा बाई नको ग, नको बाई, नको नको ग, नको नको नको.
इथं बी घे ना एखादं. घे ना, घे ग, घे ग. अण्णा घेऊ जाय काय चला ग.
घेते ना बाई घेते. थांब थांब थांब, मी नाव घेते. तुला नाव ऐकायचं ना?
हा घे लवकर. हा ऐकतोय, घे लवकर.
हा थांब ऐका बरं का, मी नाव घेते. हा ऐक. खनखन कुदळी मनमन माती, पुरुष खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजानं दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या काठी, आंगरीतलं घागरीतलं म्हातारं कुठे गेले? आंघोळीला गेले. जेव वाढ त्याला लाज वाटती, मला नवरा कशाला केला, पान पान खायला, डागडागिने लिहायला, गाणून गुणून पंचमी केली, घालता घालता रंगला गोळा, लगेच आला पोळा, पोळ्याची करते मांडे करून आले मकर संडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जो वाडू, लक्ष्मीची पाड घाटी लगेच आली पितरपाटी, पितरपाटीची कनिक शिमगा आला, आणि शिमग्याची खेळते संघ, पाडवा झाला दंग, पाडव्याची काढते सुगी, आगलीचं करते गरा, आणि सांगते माय म्हाताऱ्याला हात जोडून देवाचं दर्शन करा आणि सात आठ झाल्यावर मग ऑपरेशन करा.
गरा. हा वा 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 वा, होऊ दे लेकराची बुळबुळ.
आणि मग बाई
आणि भरू दे त्यांचा पुरा वाडा.
अगं मग म्हातारा इलेक्शनला उभं राहिलं ना, मतदानाची गरजच नाही पाय, जिकडं पाहिलं तिकडं आमचंच मतदान, गठ्ठ मतदान.
हा नाही गठ्ठ मतदान. चला.
आणि चल
हॅलो. अव उठा लवकरी करा तयारी, झोपा बैल गाडी. ओ लय मनी सांगाच्या धनी,
तुमची मेलाडी
कुलदैवत आपला महा,
पाहू मल्हारी मालुखा.
कुलदैवत आपलं महान, पाहू मल्हारी बालुका.
ए कुलदैवत आपलं महान,
पाहू मल्हारी बालुका.
कुलदैवत आपलं महान, पाहू मल्हारी मालुखा.
ओ उठा लवकरी करा तयारी, झोपा
बैलगाडी
आलय बनी सांगाच्या धनी,
धनी तुमची मेलाडी
कुलदैवत आपलं महान, पाहू
मल्हारी मालुखा.
कुलदैवत आपलं महान.
त्यांना असा लाखवान जाट.
बाय. अरे ते गुर्र फेफरा लखवा झटकाने विचारला देवाचं गाणं.
आणि मग देवाचं गाणं येत ना भाऊ माय एक नंबरच्या पोरीला.
हा कोणला इथं बोलो तिला, बोलो.
चल का बाई एक नंबर.
अय, अय. हे काय असं
ये भाऊ बाई बेंडकी भाऊ पाण्यातली डऱ्याव डऱ्याव.
हिला इथं देवाचं गाणं.
हा
बाई एखाद्या देवाचं गाणं म्हणा आणि ताबडतोब आपला रस्ता मोकळा करून घ्या.
काय गाणं म्हणू?
देवा देवाचं येतं का?
बर, देवा देवाचं येतं मला. मग
मन मग
येतं ना भाऊ.
हॅलो.
मन.
अवधी समामारी टसक न्यारी घुंगरू बलवारी. ओ दिसा मारी टसक न्यारी घुंगरू बलवारी. मिठ मिठ बोलन दिल मेरा डोलन झाली का दिलवाली. मिठ मिठ बोलन दिल मेरा डोलन सालीचा दिलवाली.
ए मिठी मिठी बोला ना दिल मेरा डोलन साली का दिलवाली. मिठी मिठी बोला ना दिल मेरा डोलन साली का दिलवाली.
ओ मनी चाली सती जाया टाटा, मला गर्दी मकर रस टाटा.
मला गर्दी मकर सदाटा, मला गर्दी मकर सदाटा.
ओ मनी चाली सती जाया टाटा, मला गर्दी मकर रस टाटा.
गर्दी मकर सदाटा, मला गर्दी मकर सदाटा.
अव गरगड पीर गोळा बीमार बरणी चालवाली. गरगड पीर गोळा बीमार बरणी चालवाली. मिठी मिठी बोले
दिल मेरा डोलन साली का दिलवाली.
ओ मिठी मिठी बोले दिल मेरा डोलन सालीचा दिलवाली.
म्हाताऱ्याची दिलवाली.
एक शिकेला की त्या पोरीला का ग?
जाऊ द्या भाऊ, जाऊ जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या.
देवाचं का नाही का ग? हा?
माझ्या दोन नंबरच्या पोरीला बोलू का?
बोलो तिला, बोलो.
चल बाई दोन नंबर.
चल ग.
ए, ए, माग. ए रे
मन ढोल हिला इथं का देव ही काय भानगडी?
भाऊ, ही लहान होती ना तेव्हा हिची दुधाची बाटलीच गेली भाऊ फुटून.
हा बर,
तेव्हापासून ही अंगठाच तोंडात घालून हिंडती.
तिला म्हणा लहान नाही राहिली म्हणा बाई, तू शानी झाली.
पोरी तू लहान नाही राहिली, मोठी झाली.
हा मग
अंगठा नाही चोखू, हे डोपर चोखा. ए रे गाणं म्हण.
मन बाई.
हॅलो. प्रेम वर वर लग तुझा आता मन भरला तुझा. प्रेम वर वर लग तुझा आता मन भरला तुझा. पाखरा आझाद केलं तुला. पाखरा आझाद केलं तुला.
प्रेम वर वर लग तुझं
आता मन भरलं ग तुझा.
प्रेम वर वर लग तुझं
आता मन भरलं ग तुझा.
गटार तरुण तुझं माती गटार तरुण तुझं माती गटार
गटार मला, मला आझाद केलं तुला.
ओ पाखरा
आझाद केलं तुला.
पाखरा
आझाद केलं तुला.
एकदाच सोल्ड.
हे शिकले का त्या पोरीला का ग?
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. माझ्या तीन नंबरच्या पोरीला बोलू का?
हे बघ, थट्टा मस्करी गण झाली.
हा
एखादी देवाची गवळण म्हणा आणि ताबडतोब आपला रस्ता मोकळा करून.
गवळण गवळण येते ना भाऊ?
गवळण कोणला येते?
माझ्या चार नंबरच्या पोरीला बोलू का?
बोलो तिला, बोलो. चल
चल बाई जमुना.
बरं झालं स्टेजच्या खाली गेली नाही भरकन.
भाऊ हिची रिवर्स घे रे भाऊ. हा हिनं कधीच हे अशीच आहे भाऊ ही.
तो अंगावर पाडला तर तो बुरबुडाच आहे सगळं.
अरे भाऊ हे काय अहो
आयो इलाय ना येईल नको म्हणालो.
नको हिला फेकून देऊ.
नको नको. दुसरं आहे कोणी?
चल भाई इकडं.
दुसरं दुसरं कोणी आहे का?
हाय ना भाऊ, हाय ना, हाय ना.
बोलो तिला बोलो.
मै जमुना पोरगी ना बाई, जमुना जमुना आहे ती चार नंबरची.
हा बोल बोलो बोलो.
बोलू का?
हिची गाडी मागं थांबतो.
ए रिवर्स टाक ग तू, परत परत रिवर्स टाक आणि जाय तिकडं. ए जमुना,
हा I I I I I I आई हे एका चढ एक असेच नमुने काय तुम्ही?
हाव भाऊ,
ही काय याच काऊन करती?
भाऊ हिचे दोन्ही शॉकअप जायले.
बाय शकॉप जायला
आणि मग अशी अशी काय करती? हे कोणतं लाज नाही बाई.
म्हणजे ही जमुना आणि ती
हा ती यमुना, ही ही गोदावरी आणि ही नर्मदा.
हा
हिला नाही गदानपदा म्हणून ही माझी नर्मदा.
ए गदा पदा
माय गदान पादा काही बोलती का डंगरे?
आणि मग तू पादतच राहते ना.
काही बोलती का खानवानी?
चारही मुली तुझ्याचे का?
हा भाऊ, मग तुम्हाला काही फॉल्ट वाटतो का?
नाही काय चेहरे लेवा अल्लक अल्लक वाटते की नाही?
चेहरे बरोबर आहे भाऊ तुमचं.
हा काय झालं?
ही एक नंबरची मुलगी ना, ही आईवर आहे म्हणजे माझ्यावर.
हा हा म्हणजे ही आई बरे आणि दोन नंबरची
दोन नंबरची तिच्या बापावर आहे भाऊ.
अवघड आहे.
तेव्हा लगे कलर सारखाच आहे, लगे सेम टू सेम. ए पोरी, ते तुझे पप्पा
काय ते माझे पप्पा
हा
बोरे बोरे आप्पा.
काय ग मम्मी, ते माझे किती नंबरचे पप्पा आहे ग?
काय बाई, ते माझ्या ध्यानात नाही ग.
बाय रोजच नवरा बदली ती.
मग तुम्ही कार्यक्रम बदलता, मी नवरा बदलते.
हा चालू दे.
वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नाव येणार भाऊ. मग
ती आईवर आहे, ती बापावर आहे आणि या दोघी आवळ्या जावळ्या.
हा या जावळ्या बावळ्या या भाऊ शेजाऱ्यावर आहे.
ए डंगरे बावळे कामी माय शेजारी बाप.
ए शेजारी मामा राहतो, मामावर आहे त्या.
मग असं बोंबल ना.
मी म्हणत होते तुम्ही हाणता ना भाऊ.
जमुना यमुना गोदावरी नर्मदा आणि तू ग धबधबा
हा मी मोठा धबधबा. काय काय म्हातारीचा.
घेतले का जावळं काढून म्हातारीचे?
मन बाई गवळण. हा गवळण नाही ना घरी गेल्यावर म्हणा
आताच म्हणू.
मी एखादा उतरता अभंग रोड.
तिकडे रोड न लावतो आपण